नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबच्या गाय बाजारामध्ये आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर पाहू शकता आज बाजार कुठे भरलाय, कारण बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणी मोडनिंबचं फेस्टिवल चालू आहे. फेस्टिवल भरवण्यात आलेला आहे तिथे, त्यामुळे बाजार इकडे रस्त्याच्या कडेला चालू केलेला आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर घर बसल्या मित्रांनो बाजारभाव पाहण्यासाठी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता हे गाय, ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. साडामध्ये अंतर आणि ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. हे गाय दादा कोणाचे हे गाय आपले गाय? शेतकरी आहे व्यापारी आपण? शेतकरी आहे. गाव कोणतं आपलं? शेटपळचं आहे का? काय किंमत सांगताय गायची? गायची किंमत काय सांगता?
एक लाख रुपये.
एक लाख. दाताला कसं आहे? चौसा आहे काय? बर, एक लाख रुपये द्यायचे घ्यायचे काय होईल किंमत? द्यायची घ्यायची किंमत काय होईल?
हा मागा इथे.
काय पंच्याहत्तरच्या आसपास काय? पंच्याहत्तर. मग कितीला द्यायची?
हा
कितीला द्यायची फायनल?
सांगितलं की अठ्ठ्याण्णव करा शेवट.
बर, नंबर नंबर सांगा, नंबर सांगा आपला आपला
कोणाचा नंबर? पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर पन्नास अकरा.
सत्याहत्तर पन्नास अकरा.
गाव कोणतं आपण म्हटलं तुम्ही?
शेटफळ.
शेटफळ. ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर आपण दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकता ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे त्यांच्यासाठी जर्सी पार्टी आहे का? पार्टी. दूध किती भरते चालू
पाच सहा पाच एका टाइम.
एका टायमिंगला? बर, गाव कोणतं आपलं?
आष्टी.
आष्टी. आष्टीवरून आलात का?
हा, आष्टी.
किती किलोमीटर आहे
नाही, हे आष्टी.
ही आष्टी?
हा.
बर, किती किलोमीटर आहे इथून?
इथनं
पाच सात दहा किलोमीटर येतं.
दहा किलोमीटर का? किती वेळ येता जाय गाई?
हे गाय चौथ्या त्याला
चौथा. काय किंमत सांगता?
पा पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. कितीपर्यंत होईल फायनल?
हा,
कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल होईल चाळीस पंचेचाळीस पर्यंत.
चाळीस पंचेचाळीस का? बर, शेतकरी आहे ना आपण? नंबर सांगा आपला.
माझा का नव्वद एकवीस झिरो एक चौऱ्याहत्तर झिरो.
हा हा बर, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तेवढं दूध घरी आल्या पिऊन द्याल का? दूध तुम्ही सांगताय तेवढं पिऊन द्याल का घरी? बर, गायच्या का असेल तेवढं ताण वाटत नाही हो.
बर ठीक आहे, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवडीची माहिती आपण जाणून घेत आहोत, घेणार आहोत. पहिला रूट चार दात कालवड आहे, जरा थोडी कच्ची आहे. दाताला कशी आहे मामा? चौसा आहे का? काय किंमत सांगता?
किंमत सांगतो एकवीस.
एकवीस. द्यायची कितीपर्यंत?
एक दहाला देऊन टाकू.
एक दहाला. बर, नंबर सांगा.
नको तुमची जाहिरात.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर
एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन शहात्तर शहात्तर. गाव कोणता आहे? गाव वालचंद नगर. बर बर ठीक. पाहू शकता पहिला रूट चार दात कालवड, साधारणतः आठ ते दहा दिवस घेईल, परंतु ठेप्याला वगैरे चांगले.
नाही म्हणलं झाला यावर.
तर पाहू शकता मित्रांनो, ह्या पार्टी गायचा व्यवहार झालेला आहे. किती रुपयाला व्यवहार झाला?
पंचवीस हजार.
पंचवीस हजाराला काय? बर, किती वेळ वेताची गाय? दूध किती किती?
पाच पाच.
पाच पाच लिटर. तर ठीक आहे, नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी एकोणनव्वद तीनशे अठ्ठ्याऐंशी.
बर ठीक आहे. का विक्री करणारे कोण आहे? गाव कोणतं आहे त्यांचं?
दहिवली.
दहिवडी.
दहिवली.
दहिवली. बर, पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्या व्यताची गाय आहे. तर पंचवीस हजाराला हिचा व्यवहार झाला. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एच एफ मधलं हे अजून एक कालवड आपण कव्हर करणार आहोत. साडात अंतर ठेप्याला वगैरे पाहू शकताय. दाताला कसं आहे पहिलं?
शायदात
सायदात का? काय किंमत सांगता?
दुसऱ्या दुसऱ्या त्याचं एक ते सांग
काय किंमत सांगता? एक लाख तीस हजार. किती पिले पहिल्या व्यताला?
बावीस.
बावीस लिटर. कितीपर्यंत होईल फायनल? फायनल कितीपर्यंत होईल?
गिऱ्हाईक आहे का?
हो, कितीपर्यंत होईल?
किती पर्यंत मागितलं पाहिजे?
बर, काय एक दहाच्या आसपास, एक पाचला, दहाला,
एकवीस पर्यंत फायनल.
एक वीसला. काय नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट चौदा अकरा अकरा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट चौदा अकरा. गाव कोणतं आहे आपलं?
लासरून नाही.
लासूर. व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? पाहू शकता मित्रांनो, साडात वगैरे अंतर ठेप्याला. नाव सांगा आपलं.
तानाजी लक्ष्मण इंगळे.
बर बर ठीक आहे. तानाजी लक्ष्मण वगैरे. दुसऱ्या व्यापाराचा सहायता ती कालाव. तर पाहू शकताय आता हे पार्टी गाय आपण कव्हर करणार आहोत. तर उंची पुरे चांगली गाय आहे, पाहू शकताय कासेला वगैरे. हो, किती वेळ वेताची आहे गाय? वेत किती आहे?
हा, आता तिसऱ्यांदा आहे.
वेत किती आहे? तिसऱ्यांदा आहे. दूध किती भरतंय?
हा, नऊ नऊ.
नऊ नऊ लिटर.
नाही म्हणजे दोन टायमाचं.
दोन टायमिंगचं नऊ, मग साडेचार साडेचार
हा, चार चार धरून चालायचं.
चार चार लिटर. सांगा. व्यापारी आहे का शेतकरी आहे आपण?
काका, व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे व्यापारी? बर, काय किंमत सांगताय किंमत?
किंमत होय ती चाळीस हजार.
हा, चाळीस हजार. कितीपर्यंत होय फायनल?
बोला की तुम्ही.
काय पंचवीस तीसच्या आसपास?
हा, बोला ना, केवढ्या नेता ते.
तीसच्या आसपास. बर, नंबर सांगा आपला.
नंबर नाही येणार.
नंबर नाही. गाव कोणतं आहे आपलं?
हा.
गाव? बर, ठीक आहे. तर मित्रांनो, व्यवहार करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच करावं, ही सर्वांना एक नम्र विनंती आहे. तर ज्यांना कालवडी पाहिजे असतील त्यांच्यासाठी ही कालवड आपण कव्हर करणार. दाताला कसं आहे हो? दाताला कसं आहे?
दुसरं
दुसरा आहे का लावलेला वगैरे?
लावलेलं आहे, महिना काम झालेलं.
महिना झालं भरवलेला आहे. तर किंमत काय सांगता?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कितीपर्यंत सोडायचं?
हे दीड वर्ष.
हा, दीड वर्ष.
दीड वर्ष.
पण कितीपर्यंत फायनल किंमत?
फायनल किंमत द्यायची पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजार पण ना. बर, पस्तीस. नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी साठ.
शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी साठ. गाव कोणतं आहे आपलं?
आरण.
आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. बर बर, ठीक आहे. नाव काय आपलं?
संतोष वसेकर, जनार्दन वसेकर.
संतोष जनार्दन वसेकर. ठीक आहे. तर पाहू शकताय दोन, हे एक जर्सी ब्रेडचं मधील आणि एक दुसरं याच्या मधील कालवड आहे. तर काय किंमत सांगता ह्या जोडीची?
एवढे चाळीस हजार.
चाळीस हजार. कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल सत्तावीस पर्यंत.
सत्तावीस पर्यंत काय? बर, नंबर सांगा आपला.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी बत्तीस झिरो नऊ.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी बत्तीस झिरो नऊ. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर. गाव कोणता आहे आपलं?
शेटफळ.
शेटफळ, तालुका माढा.
मोहोळ तालुका मोहोळ.
मोहोळ येतं का? तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर तर मित्रांनो, आज फेस्टिवल चालू असल्यामुळे बाजारात ठिकाणी गायी तर जास्त आल्या नाहीत आणि आले त्यांची बांधायला वगैरे थोडे अडचण निर्माण झालेले आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओ आपण कव्हर करणार नाही. तर ज्यांना म्हशी पाहिजे असतील किंवा जे कमेंट करतात म्हशी दाखवा, तर त्यांच्यासाठी पण ही म्हैस आपण कव्हर करतोय. तर खाली ठेप्याला वगैरे चांगले पार्टे आहे ना चालू? पार्टे कुठं ही वासरू आहे का?
पाणी घेतली.
काय रेड आहे का रेड आहे? रेड आहे का रेड आहे?
रेडा आहे का? बरं, किती दिवस झाले वेलेले?
पंचवीस दिवस झाले.
बर बर दूध किती भरतं हे?
दोन टायमात भरते नऊ साडे नऊ.
नऊ साडे पिऊन द्या. चला, गिराय घरी आलं तर एखादं.
येता की.
काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं व्यवहारान?
हा.
व्यवहारान किती होतील फायनल?
म्हणजे पंच्याहत्तर.
फायनल सत्तरला.
सत्तरला देऊ.
नंबर सांगा आपला.
सांगा मला.
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस.
बर, गाव कोणता आहे?
उपळाय करून.
उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. बर, पाहू शकताय सडात वगैरे अंतर मित्रांनो. ठीक आहे. तर अजून एक ही एक म्हैस आपण पाहणार आहोत. तर हे पण मित्रांनो तुम्ही पाहू शकताय ठेप्याला वगैरे कसे आहे. साधारणतः साठ चार साडेचार पाच पर्यंत म्हैस पिळेल. याची किंमत वे- किती दिवस बाकी आहेत? हा, दहा दिवस का? किती पिले मागच्या वेताला? सहा सहा. काय किंमत? नव्वद. किती पर्यंत सोडायची फायनल? ऐंशी का? ना नंबर सांगा आपला मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट तीस पासष्ट बत्तीस.
बासष्ट बत्तीस.
गाव कोणतं? आहेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर अं, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. सहा सहा लिटर दूध पिल्याला म्हणतायत मा मामा.
फोटो काढा सारखी घ्यायची राव, काढा फोटो.
तर पाहू शकता जर्सी ब्रेड मधल मधील हे कालवड आहे. पलीकडलं जर्सी आणि अलीकडलं एच एफ मधील. तर दोन्हींची किंमत आपण जाणून घेणार आहोत. मालक कोण आहे हो याचा? आपण आहे का? काय किंमत सांगता ह्या कालवडे?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये एकाच का जोडीची?
एक हजार.
एकाची. जर्सी ब्रेड मधील कालवड आहे, साठ हजार रुपये किंमत, दाताला आदत.
सहा महिन्यात बच्चे आहे.
सहा महिन्याचा. कि किती होतील फायनल तरी?
पन्नासला देऊ घे.
पन्नास लाख. बर, नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणपन्नास पंधरा एकोणऐंशी.
गाव कोणतं आहे आपलं?
पंढरपूर. पंढरपूर.
व्यापारी आहे ना आपण?
हा, या पर.
बर, पलीकडल्याची काय होईल त्या त्या कालवडी?
ते पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. मोकळं आहे ना कालवड का गाभण वगैरे का?
नाही नाही, सात महिन्यात पिल्लू आहे.
सात महिन्याचा आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत. तर पाहू शकता मित्रांनो कालवडींचे दर कसे आहेत. कमेंट करून सांगा मला ह्या कालवडींचे किंमत किती होईल ते. तर पाहू शकता मित्रांनो, या पण गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली आहे गाय.
किती दिवस बाकी आहे तो मामा हे?
आठ पंधरा दिवसात येते.
होय, किती वेळा खाली होणार?
हा.
किती वेळा खाली होईल?
पहिला रे.
पहिला राव. दाताला कसं?
दाताला दुसरा.
दुसरं. किंमत काय?
हे जे एक दहा सांगतो.
एक दहा. किती पण सोडायची फायनल?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव. नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद नव्याण्णव.
एकोणनव्वद नव्याण्णव.
अठ्ठावीस सव्वीस डबल झिरो.
अठ्ठावीस सव्वीस डबल झिरो. गाव कोणतं आहे आपलं?
बैरागवाडी.
बैरागवाडी. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहेत. तर ठीक आहे. पहिला रो दोन दात कालवड आहे ना? ठीक. तर पहिला रो दोन दात कालवड. तर साडात वगैरे अंतर छप्याला पण तुम्ही पाहू शकता. फायनल किंमत पंच्याण्णव म्हणतात, परंतु कमी जास्त नक्की होते. तर पाहू शकता मित्रांनो, ज्या ठिकाणी बाजार भरतो त्याच ठिकाणी मोडनिंबचं फेस्टिवल चालू असल्यामुळे अ, बांधायचा वगैरे जरा त्रास होतोय शेतकरी आणि व्यापाऱ्यांना. तर मोडनिंबचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ चांगला वाटल्यास इतरांना पण तो शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.